बहिणी जरी असतील तर लाडक्या बहिणीची चूल पेटवण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून, घरातील कुटुंबाच्या माध्यमातून एका कुटुंब प्रमुखाच्या पाठीमागे चालत असतात. तुम्हाला साडेसात हजार रुपये भेटले, आता तुम्ही लाडकी बहीण आहात, लाडक्या बहिणीचं मतदान शिंदे साहेबाला पडेल. मराठ्यावर अन्याय केलेला आहे, अत्याचार केलेला आहे, गोळीबार केलेला आहे, लाठीचार्ज केलेला आहे, अशा भाजपला आता पाडा. अशा जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, गावगाड्यात ज्यावेळेस आपण माहिती घ्यायला गेलो, अपडेट घ्यायला गेलो, त्यावेळेस प्रत्येकाच्या तोंडातून एकच शब्द आता निघू लागला, तो म्हणजे आमच्या इकडे तुतारी चालत आहे, तुमच्या इकडे काय चालत आहे, अशा प्रकारची चर्चा पाहुण्या रावण्यात आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, नेमकं भाजपला यामध्ये मोठा फायदा होईल अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. ज्या प्रकारे लोकसभेला फायदा झाला त्याच प्रकारचं सूत्र आता परत एकदा विधानसभेला सुद्धा दिसत आहे. सुरुवातीला असं वाटत होतं की भाजपला लाडक्या बहिणीचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल, लाडक्या बहिणीच्या कारणास्तव भाजपच्या जे उमेदवार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात मतदान मिळेल अशा प्रकारचं चर्चेला उधाण आलं होतं. नेमकं काय झालं, लोकांच्या मनात काय चाललं, नेमका उमेदवार कोण असेल, कोण निवडून येईल, एकीकडे उद्धव गटाच्या सीटा जास्त लागतील का भाजपच्या सीटा लागतील, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या लागतील का शरद पवारच्या लागतील, ही चर्चेला आता उधाण आलेलं आहे. आणि प्रत्येक गावगाड्यात आता नेमकं तुतारीचं नाव घेतलं जात आहे आणि मशालचं नाव घेतलं जात आहे. नेमकं यामागे काय घडलं या संदर्भात आपण सविस्तर चर्चा विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन यूट्यूब या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एक वेळेस चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. या साईडला एक घंटीचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका, थंबवरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. एकंदरीत एकंदरीत आपण बऱ्याच गावगाड्यातील माहिती घेण्याचा प्रयत्न केला, लाईव्हच्या माध्यमातून असेल, न्यूजच्या माध्यमातून असेल, सर्वे करण्याचा प्रयत्न केला. आता प्रत्येक गावातून एकच शब्द निघू लागला, तो म्हणजेच मशाल चालेल, तोच म्हणजेच तुतारी चालेल, अशा प्रकारे सांगण्यात आलेलं होतं. आता जे जुने वयस्कर लोक आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे की मशाल कोणाचं चिन्ह आहे आणि तुतारी कोणाचं चिन्ह आहे, अशा प्रकारचं जे आहे ते माहीत पडलेलं आहे. परंतु लोक शरद पवारचं सुद्धा नाव घेत नाहीत, तर त्यामध्ये उद्धव ठाकरेचं सुद्धा नाव घेत नाहीत, परंतु मशाल येईल आणि तुतारी येईल अशा प्रकारे सांगत आहेत. मित्रांनो, नेमक्या सुरुवातीला जो आहे तो शरद पवार यांच्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, शरद पवार यांचं जो जुनं चिन्ह जे आहे ते तुतारी होतं आणि एकीकडे परत गटबाजी झाली, त्यामध्ये आपले अजितदादा पवार आहेत ते बाजूला पडले पक्षाच्या आणि त्यांनी ते चिन्ह खिचून घेतलं, अशा प्रकारे लोकांचं उधाण आलेलं आहे. मित्रांनो, एकीकडे शरद पवार यांचं चिन्ह जे आहे ते घड्याळ होतं सुरू आताच्या आताच्या काळ काळातील, परंतु यामध्ये आजच्या अत्याचार झाला अशा प्रकारे त्यांना त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. शरद पवारवर अशा प्रकारच्या लोकांच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. कारण तर शरद पवारचं जे चिन्ह आहे ते अजितदादा पवार यांनी ओढून घेतलेले आहे, गद गटबाजी केलेली आहे, गद्दारकी केलेली आहे अशा प्रकारे दिसून आलं होतं. आणि एकीकडे शरद पवारचं जरी वय जास्त असेल तरी ते सुद्धा आता प्रचार असेल, लोकांच्या माध्यमातून माहिती देण्याचं काम असेल किंवा लो लोकांच्या खेड्यापाड्यात पोहोचवण्याचं काम असेल हे दिसून येत आहे. आणि एकीकडे मोठाला जे वयस्कर माणसं आहेत साठ ते पासष्ट वर्षाचे, ऐंशी वर्षाचे, त्यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात येत येत आहे की श शरद पवार हे राजनीतीतील मोठे धुरंधर आहेत आणि त्यांनाच आम्ही मतदान करू अशा प्रकारे चर्चेला उधाण आलेले आहे. त्याचबरोबर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा पाठीमागे राहिलेले नाहीत. ज्या प्रकारे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आहेत त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारचा अत्याचार झालेला आहे, अशा प्रकारचं उल्लंघन झालेलं आहे. एकीकडे त्यांचं जे धनुष्यबाण जे आहे ते शिंदे साहेबांनी चोरलेले अशा प्रकारच्या लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत, त्यांच्यावर सुद्धा अत्याचार झालेला आहे, अन्याय झालेला आहे. अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून सुद्धा जन जे जे खेड्यापाड्यातील लोक आहेत, जनसामान्य लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा तशाच प्रकारचा धूर आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे आता परत जरांगे फॅक्टर सुद्धा चालणार आहे, कारण तर जरांगे फॅक्टर जे आहे ते त्यांनी सरळ सरळ सांगितलं की ज्या लोकांना मरा ज्या लोकांनी मराठ्यावर अन्याय केलेला आहे, अत्याचार केलेला आहे, गोळीबार केलेला आहे, लाठीचार्ज केलेला आहे, अशा भाजपला आता पाडा अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून पक्षाचं नाव घेऊन सांगण्यात आलेले आहे. आणि यामध्ये मराठवाड्यात परत एकदा जरांगे फॅक्टर चालू शकतो आणि त्याचा जो फायदा आहे तो परत एकदा राष्ट्रवादी असेल, उद्धव गट असेल, उबाठा गट असेल, याला फायदा निश्चितच होण्याची दाट शक्यता आहे एकीकडे होत आहे. मित्रांनो, एकीकडे आता सुरुवातीला असं वाटत होतं की जे देवेंद्र फडणवीस आहेत त्याचबरोबर अजित त्याचबरोबर त्याचबरोबर अजितदादा पवार आहेत आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे आहेत, अशा प्रकारचं जे लाडकी बहीण योजना ही चालू करण्यात आली होती आणि लाडक्या बहिणीचा इफेक्ट सुरुवातीला आपल्याला दिसून येत होता. जवळपास साडेसात हजार रुपये प्रत्येक महिलेला आले आणि ज्यावेळेस आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला की बाबा तुम्हाला साडेसात हजार रुपये भेटले, आता तुम्ही लाडकी बहीण आहात, लाडक्या बहिणीचं मतदान शिंदे साहेबाला पडेल का, अशा प्रकारे आपण एक माहिती त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला. परंतु लोकांचं महिलेचं म्हणणं आलेलं आहे की कारण तर खेड्यापाड्यातील जे महिला आहेत महिला आहेत ते पूर्णपणे एका घरातील कुटुंबाच्या माध्यमातून एका कुटुंब प्रमुखाच्या पाठीमागे चालत असतात. मित्रांनो, एकीकडे शहरातील जे महिला असेल ती स्वतंत्र आहे, परंतु एकीकडे गावगाड्यातील जे लोकांचं मत आहे, महिलेचं मत आहे, ते पूर्ण मालक जे सांगेल ती पूर्व दिशा अशा प्रकारचं हे मत आहे. एकीकडे प्रत्येक महिलेच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की आमच्याकडे जवळपास साडेसात हजार रुपये आम्हाला मिळाले, परंतु तेल किती महाग झालं, गॅस किती महाग झाला, अशा प्रकारचं वक्तव्य येत आहे. आणि लाडक्या बहिणी जरी असतील तर लाडक्या बहिणीची चूल पेटवण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून व्हायला पाहिजे होतं. आम्हाला साडेसात हजार रुपये दिले ते आमच्यासाठी महत्त्वाचं नाही अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात येते. आम्हाला लागत होतं सोयाबीनला भाव, कापसाला भाव. एकीकडे शिंदे साहेब एका एका हाताने बहिणीला देत आहेत तर दुसऱ्या हाताने महिले बहिणीचे पैसे हिसकून घेत आहेत अशा प्रकारच्या महिलेच्या प्रतिक्रिया येत आहेत. एकीकडे जे जरांगे फॅक्टर जे आहे ते मराठवाड्यात परत एकदा चालू शकते, मोठा फायदा उद्धव गटाला आणि राष्ट्रवादीला होऊ शकतो. तर विदर्भात सुद्धा तशाच प्रकारची परिस्थिती आहे. विदर्भात काही प्रमाणात महिला या याच्याकडे चालू शकतात, शिंदे साहेबांकडे, शिंदे साहेबांच्या सीटा काही प्रमाणात मरा विदर्भात लागू शकतात. परंतु एकीकडे जे आपले उद्धव एकीकडे शिंदे साहेबांच्या मोठ्या प्रमाणात जागा लागू शकतात, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या जागा लागण्याची फार कमी शक्यता आहे. कारण तर शेतकरी वर्ग मराठवाड्यातील असेल किंवा विदर्भातील असेल मोठ्या प्रमाणात नाराज आहे. सोयाबीनचे भाव असतील, कापसाचे भाव असतील, एकीकडे शेतकऱ्यांना दिवसा वीज लाईन पुरवठा करू अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं, परंतु दिवसा लाईन तर शक्यच नाही. दोन ते तीन तास परत शेतातली लाईन असेल, गावातली लाईन असेल ही दिसून येत आहे दिसून येत आहे. विदर्भातच्या सुद्धा परिस्थिती तशीच आहे. लोक संतापलेले आहेत, सोयाबीनला भाव नाहीत, कापसाला भाव नाहीत, त्या कारणाने परत भाजपचा काही प्रमाणात या ठिकाणी शिंदे साहेबांच्या सीटा लागू शकतात, परंतु जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्या मात्र सीटा लागण्याची कमी शक्यता आहे विदर्भामध्ये सुद्धा. आता मित्रांनो नेमकं समीकरण कशा जोडलं जाते, यामध्ये परत काही चेंजेस होऊ शकतात का? एकीकडे कोणाचा फायदा फायदा उद्धव गटाकडे या उद्धव गटाचा फायदा होईल का, त्याचबरोबर शरद पवारचा फायदा होईल का? आणि समीकरण जर बदललं तर विदर्भात सुद्धा भाजपच्या सीटा परत लागतील का? नेमकं संभ्रम कसा असणार आहे आणि परत काही चेंजेस झाले, खेळी काही जर झाली तर परत एकदा काहीतरी बदल होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.